राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्याला तर माहीतच आहे, हल्लीचा युग म्हणला का स्पर्धेचा आणि धावपळीचा आहे. आणि या धावपळीच्या आणि स्पर्धेच्या युगात आपल्याला जर टिकायचा असला ना मित्रांनो, तर मेहनत ही लय महत्त्वाची आहे. मग ती कोणत्याही क्षेत्रात असो, शेतीमध्ये असो, एखाद्या व्यवसायात असो या शिक्षण क्षेत्रामध्ये असो, याच्यात मेहनत ही घ्यावंच लागते. आणि प्रत्येक आमचा मित्र ह्या युगामध्ये, आता या स्पर्धेच्या युगामध्ये काहीतरी अपेक्षा, काहीतरी स्वप्न डोळ्यासमोर ठेवून हे मेहनत करत राहतात. आणि एकदा का डोळ्यासमोर आपल्या एखादं स्वप्न ठेवलं ना मित्रांनो, त्या पूर्ण होण्यासाठी आपल्याला मेहनत ही घ्यावंच लागते. असा मुकाट बसून स्वप्न कधी पुरा होत नाही. आणि आपण एखादा कार्य हाती जर घेतला तर त्या कार्यामध्ये आपण जर मेहनत करून आपल्याला यश जर आलं ना मित्रांनो, तर त्याच्यासारखा आनंद नाही. तो आनंद या आभाळातसुद्धा मिळणार नाही. आणि मेहनतीचं फळ हे गोड राहत आहे, माहिती आहे मित्रांनो आपल्याला पण. आणि आजचा विषय म्हणजे सांगायचा असा मित्रांनो, का आपण थंबनेल आणि टायटलमध्ये पाहिलाच असेल का या ताई कमावणार यूट्यूबमध्ये पैसा. तर आज प्रत्येक क्षेत्रामध्ये आमच्या पुरुषांबरोबर आमच्या माता भगिनीसुद्धा भरपूर असं खांद्याला खांदा लावून अशा मेहनत करतात ती. तर आता आम्ही यूट्यूब चॅनल चालू केला आहे, यात पण आम्ही भरपूरच मेहनत करतोय. म्हणजे यूट्यूबच नाही मित्रांनो, अनेक आहेत, पण आपण यूट्यूब चॅनल चालू केला आहे शेती वगैरे सगळं सांभाळून. मग यूट्यूबमध्ये सुद्धा आमच्या माता भगिनी भरपूर आहेत, भरपूर मेहनत करतात, अशा मस्तपैकी बोलतात. तर असंच आमच्या एक ताई येते संभाजीनगरच्या, त्यांनी आमचं व्हिडिओ पहिलं राम आदित्य मराठी ब्लॉगवरचं, तर ते नेहमीच पाहत होत्या, काहीतरी प्रेरणा त्यांनी वाटला यांच्याकडून आपल्याला भेटेल. मग त्यांनी आमच्याकडं नंबर मागितला, मोबाईल नंबर. आणि मी कोणालाच मोबाईल नंबर देत नाही असं होत नाही मित्रांनो, प्रत्येकाला मोबाईल नंबर मी देतोय, प्रत्येकाच्या कमेंटला उत्तर आहे आपल्याकडून राहतात. मग त्या ताईंनी मी मोबाईल नंबर दिला मावाला. मग त्यांनी कसा बसा मला माझ्याशी म्हणजे संपर्क केला. मग त्यांनी सांगितलं, दादा मी व्हिडिओ चालू केलं, 10-12 व्हिडिओ टाकलं, पण मग व्ह्यूजच येते नाही ती, मग काय करू? तर मग त्यांनी सांगितलं, ताईंनी मी भरपूरच मार्गदर्शन केला. त्या ताईने मी एवढं मार्गदर्शन केलं ना मित्रांनो, तर सुरुवातीपासून तर चॅनल मॉनिटाईजसुद्धा आम्हीच करून दिला त्या ताईंचा. आणि त्या ताई आज म्हणतात, खरंच दादा तुमच्यासारखा माणूस नाही. म्हणजे त्यांनी स्वतः, म्हणजे मी नाही म्हणत मित्रांनो, तर हे प्रत्यक्ष त्या ताईंच्या तोंडून या व्हिडिओमध्ये आपल्याला ऐकायला भेटणार आहे. तर मित्रांनो ऐका त्या ताईंचं मनोगत.
तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मला तुम्हाला हेच सांगणं होतं का आपलं चॅनल मोनोटाईज झालं.
तर ते कोणामुळं झालं आणि कसं झालं तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती देणार आहे. कारण की ही माहिती ना तुम्हाला बी कामा येणार आहे, तर त्याच्यानं सांगणं लावलं मी. कारण की व्हिडिओ टाकला म्हणल्यावर आता तुमच्या बी कामाचा आहे, तर त्याच्यानं सांगणं लावलं. तर व्हिडिओ पुरं पहा तुम्ही. तर आता आपलं चॅनल मोनोटाईज, आता प्रत्येकाला ज्यावेळेस आपण सुरुवातीला व्हिडिओ टाकतो ना तर त्यावेळेस प्रत्येकाच्या मनात एक हेच राहतं का व्हिडिओ टाकणं लावलं का 4000 घंटे वॉच टाईम म्हण 1000 सबस्क्रायबर पूर्ण होत्या की नाही होत्या. कारण की कोणाकोणाला भरपूर दिवस लागते आणि कोणाकोणाचे लगट बी होऊन जाते, असं राहत असतं. पण मग त्या दादाचे ना मग लवकर झालं, कारण की कसं राहतं त्या दादानं मला सपोर्ट केला तर त्याच्या आशीर्वादानं लवकर झालं आपलं चॅनल मोनोटाईज बी झालं, 1000 घंटे वॉच टाईम, 4000 घंटे वॉच टाईम बी झाला आणि 1000 सबस्क्रायबर बी पूर्ण झाले. तर त्या दादानं कशी कशी मदत केली तर मी तुम्हाला सांगते आता. तर त्यावेळेस मी नवीन चॅनल ओपन केला तर मी फक्त किती 10 का 12च व्हिडिओ होते, जास्त मी व्हिडिओ टाकेल नव्हती म्या. तर ते चॅनल बी त्याच्या यानंच चालू केलं होतं म्या. तर त्यावेळेस मी फक्त त्याचे व्हिडिओ पाहायचे. ते व्हिडिओ पाहू पाहू मला असं वाटलं का आपण बी चॅनल सुरू करा, कारण की त्याचे व्हिडिओ खूप भारी राहायच्या. तर त्याच्या चॅनलचं नाव आहे राम आदित्य मराठी ब्लॉग. तर त्या दादाला पहिले मी त्याचे व्हिडिओ पाहायचे ना, तर मग मी चॅनल ओपन केला. तर चॅनल ओपन केल्याच्या नंतर 10-12 मी व्हिडिओ टाकले आणि मग नंतर मला काय वाटलं का त्याच्या संग बोला म्हणून सनी, कारण की ते दादा खूप चांगले आहे, तर प्रत्येकाला मदत करते ते, असं काही नाही का मी म्हणून माहीत नाही. कोणी बी आडेल नडेल असलं समजा, आता चॅनलचं कसं राहतं थोडं अवघडच राहतं. तर त्याला मी काय केलं पहिले मग त्याचे व्हिडिओ पाहायचे मी, तर त्याला नंबर मागितला मी, तर नंबर प्रत्येकाला देते ते. तर नंबर मागितला तर मी त्याला फोन केला, तर मग त्या दादा संग बोलले मी. तर असं वाटलं की आता व्हिडिओ पायामध्ये ना आपण बोलामध्ये लय फरक राहत असतो, असं राहतं. तर मी बोलले ना तर मला एक दिलासा भेटला त्याच्या बोलल्यावरून. ते सांगायचे ताई मोठाली व्हिडिओ टाका, असं करा तसं करा, ते ना सल्ला देत राहिले मला. कारण की सल्ला देणं बी लय गरजेची राहते. ज्यावेळेस आपण चॅनल ओपन करतो ना त्यावेळेस माणसाच्या मनात एक वेगळंच हे राहतं, कारण की होतं की नाही होतं की नाही असं राहत असतं. आणि घरच्याचा सपोर्ट बी भरपूर लागतो त्याच्यामध्ये, त्यावेळेसच माणूस चॅनल ओपन करू शकतो असं राहतं. तर घरच्या यायचा तर सपोर्ट होता मला, पण मग त्या दादाचा सपोर्ट बी भरपूर होता. कसं राहतं सुरुवातीला चॅनल ओपन केलं की जरा वेगळंच वाटतं माणसाला. तर त्या दादाला फोन केला मी, आता त्या दादानं सल्ला देत राहिले मला का मोठाले व्हिडिओ टाका, हे करा ते करा ते चॅनलमध्ये. तर मग मी मोठाले व्हिडिओ टाकले आणि मग आपले जास्त दिवस बी नाही लागले मला, फक्त 5 महिने लागले होते. तर 5 महिन्यामध्ये आपलं चॅनल पुरं होऊन गेलं होतं, 4000 घंटे वॉच टाईम आणि 1000 सबस्क्रायबर. तर त्यावेळेस मी दादाला सांगितलं, दादा आपले 4000 घंटे वॉच टाईम आणि 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले म्हणून सनी. तसे ती माझे व्हिडिओ पाहायचे, ते बी पाहायचे. व्हिडिओ पाहिले की नंतर मग ते मला सल्ला द्यायचे, असं करा तसं करा. कसं राहायचं सल्ला दिली तर त्यावेळेसच माणसाला कळतं काही बी. तर ते मला सांगत राहायचे. तर मग सांगत राहिल्याच्या नंतर काय झालं, मग ते आपलं चॅनलचे झाले पुरे सबस्क्रायबर बी पूर्ण झाले आणि 4000 घंटे वॉच टाईम पूर्ण झाला. तर मग मी म्हणलं झालं पूर्ण. तर मग त्याला बी लई खुशी झाली, चला म्हणे झालं म्हणे तुमचं बी, तर बरं झालं म्हणे. तर मी सांगत राहायचो म्हणे तुमचं बी चॅनल लवकरच मोनोटाईज होईन असं तसं. तर त्यानं सल्ला दिली मला. तर मग झालं. तर पण मग पुन्हा मला ते पहिल्यापासून सांगायचे का तुमचं चॅनलचं टेन्शन घेऊ नका, कारण की तर कोणाला तुम्हाला चॅनल बी जर कधी खोलणं असलं ना तर ते दादा चॅनल बी खोलून देते असं राहतं. कारण की कोणाकोणाला चॅनल खोलता येत नाही ना, तर तुम्ही त्याच्याकडे कधी गेले तर ते तुम्हाला चॅनल बी खोलून देईन असं राहतं. तर मी चॅनल पहिलेच खोललेलं होतं. तर त्याच्यानंतर मी त्याला फोन लावला होता 10-12 व्हिडिओ टाकल्याच्या नंतर. तर ते बी माझे व्हिडिओ पाहायचे, तर ते सल्ला देत राहिले मला. तर मग पुरं पुरं झालं मग. आणि मग मी फोन लावला त्याला, तर तशी व्हिडिओ तर पाहायचीच, ते त्याला बी कळायचं. तर मग झाल्याच्या नंतर तर ते म्हणे तर आता इतका कसं राहतं पावसाळा चालू आहे आता, तर पावसाळ्यातच झालं तर आपण काही जास्त दिवस नव्हते झाले, 5च महिने झाले ते आपल्या चॅनलला, जास्त दिवस फेब्रुवारीमध्ये चॅनल चालू केलं होतं आपलं. तर मग त्यानं आपलं नुसतं पासपोर्ट आणि आपली हे यूट्यूबची लिंक त्याला पाठवली होती, MLID ते. तर त्याच्यावर त्यानं पूर्ण करून घेतलं. मग त्याच्याच ओळखीचे आता सर आहे, तर त्यानं बी भरपूर मदत केली. कारण की ह्या दादाचे ना आता त्याला तर आपण ओळखतच नव्हतो ना, पण मग ह्या दादाला ओळखत होतो आपण. तर याच्याच भरोश्यावर मग ते त्यानं हे सांगितलं का तुम्ही MLID ते देऊन द्या म्हणून सनी त्याच्याजवळ, तर ते पूर्ण करून घेतील म्हणून सनी त्याच्यावर. तर मग आम्ही MLID आणि पासपोर्ट त्याला पाठवला. मग तर त्याला पाठवला तर त्यानं पुरं करून घेतलं त्याच्यामध्ये. आणि यूट्यूब चॅनल आपलं मोनोटाईज बी होऊन गेलं. तर जास्त दिवस काही लागले नव्हते आपल्या चॅनलला, फक्त 2-3 दिवसच लागले मोनोटाईज होऊन यायला. तर आपल्या व्हिडिओ आता चॅनलची अर्निंग सुरू व्हायले. तर मला सांगायला खुशी होऊ राहिली तुम्हाला. तर तुम्हाला समजा कोणाला अडचण असली तर तुम्ही त्या दादाकडे जाऊ शकता, कारण की ते ना आपलेच माणसं आहे. तर आपले माणसं आपल्यालाच मदत करत असतात. तर तुम्ही त्याच्याकडे कधी गेले ना तर ते तुम्हाला मदत करतील असं म्हणणं आहे. कारण की कसं राहतं, ज्यावेळेस आपण कोणाचंच होत नाही, आता इतकी मेहनत करतो ना आपण लिंक पाठवायला, हे आता प्रत्येक जणाला हे वाटतं, घाबरतो कोणी बी असं राहतं. तर सुरुवातीला कसं राहतं प्रत्येकच जण घाबरतो बरं का. तर तसं मग म्हणे, पण मग तसं काहीच नाही, कारण की ते लय चांगले. तर ते आपलं चॅनल बी मोनोटाईज करून घेत्या, पूर्ण करून घेते ते. आता हे बी आपलं हे बी येतं ना, तर ते बी ते करून देणार आहे, पूर्ण तेच करून देणार आहे. गुगलचा पिन ते पुरं त्याच्याकडेच आहे, तर ते पुरं आपलं करून देणार आहे. तर प्रत्येकाला आता कोणाला जर करणं असेल ना तर ते दादा ते करून देत्या, ते सर करून देत्या. कारण की या दादावर विश्वास ठेवून आम्ही पहिले पाठवलं होतं, कारण की ते सराला आपण तर पहिले ओळखतच नव्हतो ना, तर दादालाच ओळखत होतो. तर दादाच्या भरोश्यावर मी लिंक पाठवून दिली.
तर ते म्हणे आम्ही ताई पुरं करून घेऊ म्हणे तुमचं चॅनलचं, तुम्ही काही टेन्शनच घेऊ नका म्हणे. तर खरंच मग चॅनलचं यूट्यूब चॅनल आपलं मोनोटाईज बी झालं. तर कोणाला करणार असेल तर ते करून द्यायचं, तसं काही नाही, आपलेच माणसं आहे ते, कारण की त्याचं बी एवढं मोठं चॅनल आहे. आता आपलं चॅनल तर लहान असे, पण त्या दादाचं चॅनल भरपूर लोक ओळखते. आपण समजा अजून लहान असे तर आपलं बी होईनच, पण मग त्याचं कसं मोठं चॅनल आहे.
तर दोस्तांनो, ह्या ज्या ताई आहेत ना, यांच्या चॅनलचं नाव आहे वर्षा ब्लॉग म्हणून. तसं आजच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्यांच्या चॅनलचे आपण लिंक पण दिले, नक्कीच जाऊन त्यांच्या पण चॅनलला भेट द्या. तर दोस्तांनो, कसा वाटला आजचा हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा सगळेली जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.